जालना महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी महानगरपालिका आयुक्त यांना गंभीर इशारा देत महानगरपालिका अंतर्गत स्वच्छता विभागात कार्य करत असलेल्या घंटागाडींची व्यवस्था पाहून चौकशी करण्याचे निवेदन केले आहे.
रत्नपारखे, महाराष्ट्र निर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. मी आज फार जय महाराष्ट्र. मी राहुल बाबाराव रत्नपारखे, महाराष्ट्र निर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. मी आज फार गंभीर विषयावर करायची आहे.
संबंधित आयुक्तांनी विषयाची गंभीरता लक्षात घेऊन कारवाई करावी, अन्यथा महापालिका आयुक्त यांच्या विरोधात वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे तक्रार करण्याचा इशारा यावेळी मनसे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी दिला आहे.
आज जालना शहरामध्ये घंट्या गाडी आयुक्त साहेब, खरंच इथं लक्ष द्या, कारण की तुमच्या गाड्या किती चालू आहे हे तुम्हाला माहीत नाही, तुमच्या बंद गाड्या किती हे तुम्हाला माहीत नाही, तुमच्या घंटा गाड्याचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते त्या घंटा.
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी अमोल खरगे, जालना.
जय महाराष्ट्र. मी राहुल भवानराव रत्नपारखे, महाराष्ट्र निर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. मी आज फार गंभीर विषयावर चर्चा करायची आहे. आज जालना शहरामध्ये घंट्या गाडीमार्फत होणारी लूट, आयुक्त साहेब तुम्ही खरंच इथं लक्ष द्या, कारण की तुमच्या गाड्या किती चालू आहे हे तुम्हाला माहीत नाही, तुमच्या बंद गाड्या किती हे तुम्हाला माहीत नाही, तुमचे घंटा गाड्याचे जे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते त्या घंटा गाड्याचे नेमकं करते काय, अर्ध्याच्या वर तर तुमच्या घंटा गाड्या बंद आहे, जे नवीन गाड्या आल्या फक्त तेवढं आम्हाला मार्केटला चालू द्यायचं, बाकी तुमच्या घंटा गाड्या जवळपास बंद आहे. पण आयुक्त साहेब तुम्ही याच्याकडे लक्ष द्या, कारण अगर तुम्ही इकडं लक्ष देत नाही ना तर आम्हाला तुमच्या बी वरिष्ठाकडे आता जाऊन याची तक्रार मांडणं पडेल. काही वारंवार आम्ही तुम्हाला तक्रार देतोय, तुम्हाला याची काही तुम्हाला फरक पडत नाही असं आम्हाला दिसतंय. अगर तुम्हाला याचा काही फरक पडत नाही ना तर आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने तुमचे जे वरिष्ठ असेल, संभाजीनगर असेल, जालना असेल, कलेक्टर साहेब यांना सगळ्याला आम्ही पत्राद्वारे हे गोष्टी निदर्शनास आणून देऊ की तुमचा महानगरपालिकेमध्ये चाललेला भ्रष्टाचार हे थांबला पाहिजे, कारण की हे जनताचे पैसे आहेत, हे काही कोणाचे पैसे नाही अध्यक्ष महोदय ना तुमचे ना आमचे, हे पैसे जनताचे आहेत. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की ह्या जे घंटा गाड्याच्या ड्रायव्हरची पगार बघा किती आहे, ड्रायव्हरचा खर्च बघा किती आहे, आणि राहिला विषय तुमचा म्हणजे घंटा गाड्या चालू किती याच्यावरच तुम्ही लक्ष द्या. अगर तुम्ही याच्यावर लक्ष तात्काळ दिलं नाही, तातडीने दिलं नाही ते महाराष्ट्र निर्माण सेना ही तुमच्यावर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.